चंपाषष्ठी यात्रा उत्सवाच्या निमित्तानं नेवासा तालुक्यातील टोका प्रवरा संगम येथील खंडोबा मंदिरात आयोजित त्रिदिनात्मक सोहळ्याची रविवारी आठ डिसेंबर रोजी गंगापूर तालुक्यातील लखमापूर येथील रामकृष्ण भक्तिधाम आश्रमाचे प्रमुख योगीराज हरिभक्तपरायण दादाजी महाराज वायसळ यांच्या काल्याच्या कीर्तनाने सांगता करण्यात आली. कर्माचे रूपांतर भक्तीत होण्यासाठी भगवंताचे नामस्मरण हाच पर्याय असून अंतःकरणापासून देवाची भक्ती करा असं आवाहन हरिभक्तपरायण दादाजी महाराज वायसळ यांनी यावेळी बोलताना केलेलं आहे. यावेळी झालेल्या कीर्तन प्रसंगी सोहळ्यामध्ये अन्नदान करणारे दाते जिल्हा परिषदेचे माजी सदस्य दादासाहेब शेळके, योगेश औटी, माजी सरपंच सुनीलराव बाकलीवाल, कैलास झगरे यांचा श्रीफळ प्रसाद देऊन गौरव यावेळी करण्यात आलेला आहे. याप्रसंगी अनेक मान्यवर मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते. उपस्थित भाविकांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलंय. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.